उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्वाच्या घडामोडी ओमराजे निंबाळकर यांच्या फोनची किमया ओमराजे यांना मिळाले निष्ठेचे फळ फोन, फोन उचलल्यानं काय होते म्हणणाऱ्या नेत्यांना मतदारांची चपराक महाविकास आघाडीला मिळालेल्या सहानुभूतीच्या लाटेत सत्ताधारी दिग्गज नेते भुई सपाट धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढ्या जनशक्तीचा विजय परंडा व यरमाळा येथे जल्लोष परंडा येथे घड्या आणि ताईला जाऊन सांगा कि ताई तुमचं भाऊजी निवडून आलं आमदार आणि खासदार यांनी गद्दारी करण्याचं काम या ठिकाणी केलं त्या गद्दारांना या ठिकाणी चपरा देण्याचं काम महाविकास आघाडीच्या फेरीत एक लाख सत्तावन्न झाल्यानं परंडा येथे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात फटाक्यांची आतिषबाजी करून कार्यकर्त्यांनी घड्याळ फोडलं यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख रणजित पाटील राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष राहुल बनसोडे काँग्रेस तालुका अध्यक्ष तालुकाध्यक्ष हनुमंत वाघमोडे शिवसेना जालना प्रमुख रईस मुजावर डॉक्टर अब्बास मुजावर रफीक मुजावर संतोष गायकवाड़ प्रशांत गायकवाड़ दत्ता मेहर सोनू सौदागर माजी सरपंच बप्पाजी काळे फिरोज मुजावर तय्यब मुजावर सत्तार पठाण मुत्तल्लिक कुरेशी धनश्याम शिंदे रामलिंग गायकवाड जुएब भावरे सलमान शेख अरबाज बागवान यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते यरमाळा इथे कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला आज धाराशिव जिल्ह्यामधील खर तर सर्वसामान्य जनता आणि सर्व महाविकास आघाडीतील पदाधिकाऱ्यांनी केलेल्या परिश्रमाचा हा विजय हा झालेला आहे असं मी समजतो आणि जो काही गद्दार गट जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ज्यांनी गद्दारी केली ज्यांनी शरदचंद्र पवार साहेब या माणसाशी गद्दारी केली त्या माणसांना धडा शिकवणारा हा विजय हा निश्चित रूपाने धाराशिव जिल्ह्यातील जनतेनं एक सर्वसामान्य कुटुंबातील ज्या खासदारानं गेली पाच वर्ष झालं तळमळीन पाच वर्ष काम केलं त्या सर्वसामान्य पोराच्या खासदाराच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम या धाराशिव जिल्ह्यातील जनतेनं केलेलं आहे आणि मी या कार्य या जल्लोषाच्या निमित्तानं एकच सांगेल की येतो झाकी हो आम्ही विधानसभे का पिक्चर बाकी आणि आता जवळपास पंधरा फेऱ्या झालेले आहेत ह्या पंधरा फेऱ्यामध्ये परंडा विधानसभा मतदारसंघातून जवळपास ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना तेहतीस हजाराचे मताधिक्य जास्तीच मिळालेले अजून परंडा विधानसभा मतदारसंघातील तेरा फेऱ्या बाकी आहेत आणि उर्वरित तेरा फेऱ्यामध्ये कमीत कमी आम्ही पन्नास ते साठ हजाराचं मताधिक्य हे परंडा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील पदाधिकारी ओमराजे यांना देणार आहोत आणि निश्चित रूपाने जवळपास गेल्या वेळेस ते एक लाख सत्तावीस हजाराच्या मताधिक्याने विजयी झाले होते परंतु आज तब्बल पावणे दोन ते दोन लाख मताचा आणि बार हा वाडा या ओम होतं की फोन उचलल्याने काय होत हे बघायचं असेल तर ता सात तारखेच मतदान होऊन आधी चार तारखेचा निकाल लागून दे आज त्यांना कळलं असेल कि ह्या फोन उचलल्याचा हा भाडा कसा असतो आणि ताईला जाऊन सांगा कि ताई तुमचं भाऊजी निवडून आलं या विजयाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया सांगा या ठिकाणी धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओमराजे निंबळकर हे अतिशय मोठ्या प्रकार मताधिकाने या ठिकाणी विजयाकडे आजीकूज करत आहेत या निमित्तानं खरं तर हा विजय म्हणजे सर्वसामान्यांचा विजय आहे स प्रामाणिक आणि निष्ठेचा या ठिकाणी हा विजय आहे ज्याप्रमाणे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सर्व आमदार आणि खासदार यांनी गद्दारी करण्याचं काम या ठिकाणी केलं त्या गद्दारांना या ठिकाणी चपराक देण्याचं काम महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी माध्यमातून देण्याचं काम झालेलं आहे आणि म्हणून हा विजय सर्वसामान्य जनतेचा विजय आहे हा खुद्दारांचा विजय आहे गद्दारांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चपरक या ठिकाणी बसेल आणि आगामी काळामध्ये या ठिकाणी परडभूम वाशिम मतदारसंघातून राहुलभाई या मोठेसाहेब ज्ञानेश्वर दादा पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली अशाच पद्धतीचा विजय या ठिकाणी शंभर टक्के मिळवल्याशिवाय राहणार नाही हे माझ्या प्रसंगी बोलतो महत्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद